नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत नाशिकजवळील एका सुंदर आणि शांत ठिकाणी, कश्यपी धरण. हिरवळ, शांतता आणि निसर्गाची अप्रतिम साथ अनुभवायला सज्ज व्हा. सध्या आपण आहोत नाशिक शहरापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावरती. कश्यपी डॅम हा प्रवास म्हणजे निसर्गाच्या कुशीतील एक छोटंसं स्वप्न. दोन्ही बाजूनी पसरलेली शेती, डोंगरदऱ्या आणि शांतता अनुभवताना मन अगदी शांत होतं. तर मंडळी, आपण पोहोचलो आहोत कश्यपी डॅमवर. इथली थंडी वारा आणि डोंगररांगा बघून मन प्रसन्न होतं. कश्यपी डॅम हा कश्यपी नदीवर बांधलेला असून तो नाशिक जिल्ह्यातील एक महत्त्वाचा सिंचन प्रकल्प आहे. या धरणातून आसपासच्या शेतीला पाणी पुरवठा केला जातो. या धरणाचं बांधकाम 1998 साली पूर्ण झालं. डॅमची उंची साधारणतः 39 मीटर आणि लांबी सुमारे 1.4 किलोमीटर. हा एक मातीचा धरण प्रकार आहे. हे धरण फक्त शेतीसाठीच नाही तर पर्यटकांसाठी एक आकर्षण ठिकाण बनलेलं आहे. जर तुम्ही शहराच्या गोंगाटापासून दूर जाऊन निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा विचार करत असाल, कश्यपी डॅम एकदम परफेक्ट ठिकाण आहे.
हाय गाईज, खूप छान वाटलं आज, कारण की समोर पाणी बघतोय आपण आणि मागं हॉटेल. तर खूप चांगला अनुभव आहे. तुम्ही जर पाहिलं तर खरंच इथं एवढं सुंदर वातावरण आहे, कारण की नुकताच पाऊस झालेला आहे आणि मागं बघू शकतो आपण की एवढं चांगलं रिसॉर्ट आहे इथे, एकदम झाडे लावलेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी, ह्याचं जे ऊर्जावान पाणी बघून खरंच मनाला खूप आनंद वाटला. आजचा जो रविवार आहे तर आमच्या पद्धतीने खूप सार्थकी लागला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की आपण बघतो की आपण रविवार मानल्याच्या नंतर आराम करतो, झोपतो, परंतु आपण ते न झोपता हा जो निसर्गाचा आनंद आहे तो घेतला पाहिजे. कारण की आपला जो वेळ वाया जातोय आळस करण्यामध्ये किंवा झोपण्यामध्ये, तर हे बदलून आपण कुठंतरी निसर्गाच्या सानिध्यात आलं पाहिजे. कारण की तुम्हाला माहिती आहे की तुम्ही कॉर्पोरेटमध्ये काम करत असताना जे काही आपला आठवडा ठरलेला असतो सोमवार ते शनिवार, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 6 दिवस जर पॉझिटिव्हपणे जर काम करायचं असेल आणि ऊर्जावान होऊन जर काम करायचं असेल तर त्यासाठी रविवार हा झोपून न घालवता त्या निसर्गाच्या सानिध्यात घाला. तुम्हाला 6 दिवसाची ऊर्जा एका दिवसामध्ये प्राप्त होईल. आपण मागे बघू शकता की एवढा सुंदर परिसर आहे आणि एवढं ऊर्जावान निसर्ग आज काहीतरी आपल्याला सांगतोय.
मंडळी, अशी सुंदर ठिकाणं तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही दर आठवड्याला नवीन व्लॉग घेऊन येतो. आजचा हा कश्यपी डॅमचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.